అధర్మాన్ని అణిచెయ్యగా యుగ యుగాల జగములోన పరిపరి విధాల్లోన విభవించే విక్రమ విరాట్ రూపమితడే. స్వధర్మాన్ని పరిరక్షించగా సమస్తాన్ని ప్రక్షాళించగా.
फ्रेंड्स नमस्कार, मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला असं वाटलंच असेल की आता आम्ही असं तयार होऊन कुठं चाललो आहोत. तर बघा, आम्ही चाललो आहोत स्टोअरला त्यांचे. तुम्ही तर तो अगोदरचा व्हिडिओ पाहिलाच असेल, तर तो आहे त्यांच्या स्टोअरमधला. तर त्यांनी खूप छान असं गणपतीचं डेकोरेशन वगैरे केलं होतं. जसं की मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण बोलले होते, ज्यावेळेस मी त्यांच्या ऑफिसमध्ये जाईल त्यावेळेस नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघा, आलो होतो आम्ही ऑफिसमध्ये आणि अंश मला दाखवत होता की वरती आहे, कारण तो ज्या दिवशी गणपती बसवायचे त्या दिवशी तो आला होता. सकाळी काही त्यांच्याबरोबर यायला जमलं नाही, कारण ते खूपच लवकर आले. त्यानंतर बघा मी आणि अंश दोघंजण आलो होतो. वरती आल्यानंतर बघा छान असं गणपतीचं दर्शन घेतलं. तर अंशचं बघा चाललं होतं तिथं जे चहाची पळी असते, म्हणजे ते चहा वगैरे म्हणजे माहीत नाही कशासाठी त्यांनी ठेवलेली होती, तर ते अंशने घेऊन खेळणं चाललं होतं त्याचं. आणि त्याचं लहान असल्यापासून तो येतो, त्यामुळे त्याला प्रत्येक गोष्ट माहीत आहे. तो सगळीकडे फिरत असतो, कोणत्या वस्तूला हात लावत नाही, पण त्याचं फिरणं चालू असतं. मेन म्हणजे तो सगळ्यांनाच आवडतो आणि तो एवढा गप्पा मारतो ना, त्यामुळे त्याचं खूपच छान असं सगळ्यांसंग बॉन्डिंगसुद्धा आहे. तोपर्यंत बघा इथं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं मी, खूप छान असं व्हिडिओ वगैरे काढत होते मी त्याचे. तर बघा ही थीम जी आहे ती गणेश जे आहे ते हिंदू धर्मातील आठ चिरंजीव अमर मानल्या जातात, जे सध्याच्या कलियुगाच्या अंधकारामय युगात शेवटपर्यंत जग जगतील आणि ते अश्वत्थामा, महाबली, आणखीन व्यास, हनुमान, विभूषण, कृपाचार्य, परशुराम आणि मार्कंडेय आहेत. तर त्यांची अशी थीम त्यांनी ठेवली होती आणि खूप छान असं त्यांनी केलं होतं डेकोरेशन वगैरे. आणि खरंच मलाही बघून खूप छान वाटलं, कारण मला ते एवढे दिवस व्हिडिओ दाखवत नव्हते की फोटोसुद्धा दाखवत नव्हते. ते मला म्हण म्हणत होते ज्यावेळेस तो येशील त्यावेळेस तुला समजेलच. पण एक दिवशी मी गुपचूप त्यांच्या मोबाईलमधनं व्हिडिओ पाहिला होता, त्यामुळे मला थोडीशी आयडिया होतीच. पण इथे आल्यानंतर ना खरंच खूप छान वाटलं. हे पाठीमागचं पूर्ण असं त्यांनी फायबर वगैरे कागद वगैरे लावून ते बनवलं होतं, तर ते खूप छान असं केलं होतं. आणि इथे बघा अंशच्या काही अंशच्या काही गप्पा वगैरे चालल्या होत्या. त्यानंतर ना मला जायचं होतं जो माझा मानलेला भाऊ आहे त्याच्या घरी. तर तिथं त्यांनी आज जी आपली गौरी आहे ती काल गौरींचं आगमन वगैरे झालं होतं, पण आज त्यांनी बोलवलं होतं मला, तर मलाही त्यांच्या इथं जायचं होतं, तर म्हणून मी आली होती. तर बघा हे खूप छान असं त्यांनी गौरी बसवले होते. दोन गौऱ्यांना असं वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, दागिने, खूप छान अशी खेळणी वगैरे, या संसार देवीचा देवान म्हणजे गौरीचा संसार वगैरे ते मांडतात, ते सगळं खूप छान असं आकर्षक डेकोरेशन वगैरे केलं होतं. मी काही व्हिडिओ वगैरे काढून घेतले आणि खूप छान असं खूप छान वाटलं, कारण खूपच छान असं डेकोरेशन वगैरे केलं होतं. खूप छान असं त्यांचं मांडलं होतं.
आणि अंशसुद्धा खूप छान वाटत होतं, कारण खूप वेगळं वाटत होतं. त्यानंतर बघा त्यांचा सगळा स्वयंपाक वगैरे झाला होता, पुरणपोळी वगैरे असं बनवून झालं होतं. तर त्या देवींना नैवेद्य असा दाखवला. खूप छान असं दोघी दोन्ही देवींना नैवेद्य, गणपती बाप्पाला नैवेद्य असं त्यांनी खूप छान असं केलं होतं. खरं सांगू खूप छान होतं, कारण मी पहिल्यांदाच असं गौरीचं पाहिलं होतं. माझ्या माहेरीसुद्धा नाही आणि सासरीसुद्धा गण गौरी काय ब बसत नाहीत, पण असं आवर्जून कधी कोणाची तर एवढं जाणं नव्हतंच. पण ह्या वर्षी भरपूर सारं झालं आणि खूप छान वाटलं, कारण एवढं सगळं डोळ्यांनी पाहणं, असं फोटोमध्ये व्हिडिओमध्ये किंवा हळदी कुंकवाला जाणं ते वेगळं, पण इथे आल्यावरती मला खरंच खूप छान वाटलं, कारण मी स्वतःहून सगळं बऱ्याच गोष्टी पाहिल्या आणि खरंच खूप छान वाटलं. इथे बघा तुम्हाला समजेलच आता खूप छान असं देव म्हणजे प्रसाद वगैरे दाखवला, खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलं. आणि इथेच बघा मी खूप छान अशा रील्ससुद्धा बनवलेल्या आहेत. तुम्ही जर इंस्टाला जर असाल तर तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. ही जी आहे ती माझी भाऊजाई आहे. मग आम्ही दोघीजणी मिळून इथेच जवळच गणपतीचं मंदिर आहे आणि त्या मंदिरातसुद्धा नैवेद्य घेऊन दाखवायला गेलो, जे पुरणपोळी वगैरे भात वगैरे केलं होतं ते. आणि खूप छान असं नैवेद्य वगैरे दाखवला, खूप छान पाया पडून पडलो आणि खरं सांगू खूप छान वाटलं. मी सुद्धा गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि इथे म्हणजे खूप खूप छान वाटत होतं. आणि आम्ही इथे भरपूर सारे असे फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढले. आणि त्यानंतर ना आम्ही चाललो होतो आता घरी. आणि इथं अंशचा आणि वेदांतचीसुद्धा काही मस्ती वगैरे चालली होती. अंशला तर असं खूप छान असं मोकळं खालचं वातावरण असेल ना तर त्या पटांगण वगैरे तर त्याला खूपच आवडतं. तर इथं बघा हे आहे चाफ्याचं झाड आणि एवढी चाफ्याला फुलं लागली होती की बापरे, पण माझ्या हातालाच येत नव्हती ती फुलं. आणि खरं सांगू खूप छान वाटत होतं. चाफ्याचं झाड आहे पण त्याचं फुलंच हाताला येत नव्हतं. त्यानंतर ना घरी आलो आणि इथं आम्ही जेवणाची तयारी वगैरे केली होती. खूप छान असं जेवण केलं, पुरणपोळी, भात, आमटी वगैरे, कुरडई पापड असं. आणि ही जे होतं मांजर मध्ये मध्ये त्यालासुद्धा भूक लागली होती, तर ते सुद्धा मध्ये मध्ये येत होतं. आणि आईंचं सुद्धा चाललं होतं चॉकलेट वगैरे खाणं, खेळणं, मस्ती करणं. तर खरंच सांगते खूपच छान वाटलं. आणि इथे बाहेर पडत होता पाऊस. ह्या दोघांना म्हणत होते आतमध्ये बसा, बाहेर नका खेळू, पण दोघं ऐकतात का नाही, खेळायचंच होतं. आणि पाऊस म्हणजे काय तर थोडं थोडं असं भुरभुर भुरभुर येत होता. पण अंशला ऑलरेडी सर्दी झाली होती, तर त्याला म्हणत होती तू आतमध्ये खेळ, बाहेर नका खेळू दोघांनासुद्धा. पण कसं एकाला दोघंजणं भेटली की खूप अशी धिंगाणा मस्ती चालते, तसं त्यांचं दोघांचं चाललं होतं. आणि खूपच छान असे दोघंसुद्धा एकमेकांसोबत खेळत होते चांगले, एकमेकांशिवाय करमतसुद्धा नाही असं आहे त्यांचं. कारण ज्यावेळेस अंश तिकडं जातो, वेदांत तिकडं राहतो. वेदांत तर आजारी पडलेला अंशचं नाव घेऊन घेऊन, म्हणजे असं दोघांचं आहे. खूप छान मस्ती वगैरे करतात. आणि इथं जी मनी म्याव होती तिला खाऊ दिलं होतं, तर ती इथे येऊन खाऊ खात होती.
तर बघा आजचा दिवस तर खूप छान गेला. त्यानंतर ना बघा असे छान असे व्हिडिओ वगैरे काढत होते मी आणि मग घरी आलो. मग घरी आलो आणि इथे सोसायटीमध्ये खूप जणांनी असं हळदी कुंकवाला वगैरे बोलवलं होतं. मग मी पुन्हा इथे पण गेले, खूप छान असे व्हिडिओ वगैरे काढले. आजचा दिवस तर माझा असं खूप फिरण्यातच गेला, कारण हे दोन तीन दिवस झालं खूपच असं म्हणजे प्रत्येकजण बोलवते आणि जावंसुद्धा लागतंय, कारण खूप छान वाटतंय. मलाही खूप छान वाटतंय, कारण खूप सगळ्यांच्या घरी गेली, खूप छान वाटलं. हे गणपतीचे दिवस माझे खूप छानसुद्धा गेले. आता मला मोदक बनवायचे आहेत, पण वेळच भेटत नाही, पण नक्की मोदक बनवेल आणि तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेल. तर बघा असेच माझे छान छान दिवस चाललेले आहेत. तुमचे कसे चाललेले आहेत तेही कमेंटमध्ये सांगा आणि कसे वाटतात माझे हे डेलीचे ब्लॉग तेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवीन नवीन ब्लॉग पाहत राहा. तर कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसे वाटले. चला मग भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.